अहिल्यानगरमधील संदीप उद्योग समूहाने पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला इलेक्ट्रिक वाहन भेट दिलंय. आषाढी वारीच्या पावन पर्वानिमित्त भाविकांच्या सोयीसाठी संदीप उद्योग समूहाच्या वतीनं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला पंढरपूर येथे एक अत्याधुनिक इलेक्ट्रिक वाहन भेट देण्यात आलंय. वारीत दर्शनासाठी आलेल्या वृद्ध, दिव्यांग, अपंग, लहान मुलं आणि महिलांसाठी हे इलेक्ट्रिक वाहन उपयुक्त ठरणार आहे. हे वाहन संदीप उद्योग समूहाचे संस्थापक तथा ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांच्या हस्ते मंदिर समितीकडे सुपूर्द करण्यात आलंय. यावेळी माजी महापौर संदीप कोतकर, उपमहापौर सुवर्णा कोतकर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालिका सुप्रिया कोतकर, उद्योजक अमोल कोतकर, देवस्थानचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, पंढरपूर नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, देवस्थानचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री, नगरसेवक विक्रम शिरसाट आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना भानुदास कोतकर म्हणाले की वारी म्हणजे भक्ती, समर्पण आणि सेवा यांचं प्रतीक आहे. या वारीत हजारो वारकरी आणि भाविक सहभागी होतात. त्यात वृद्ध, दिव्यांग, अपंग, लहान मुलं आणि महिलांची देखील मोठी संख्या असते. त्यांना मंदिर परिसरात सुरक्षित आणि आरामदायी वाहतुकीसाठी इलेक्ट्रिक वाहन अत्यंत उपयुक्त ठरेल. सेवा हीच खरी पूजा आहे, या भावनेतून आम्ही हा उपक्रम राबवला असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तर देवस्थानचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी संदीप उद्योग समूहाने दिलेले हे इलेक्ट्रिक वाहन भाविकांसाठी अतिशय उपयुक्त ठरणार असल्याचं सांगून या उपक्रमाचं कौतुक करून आभार व्यक्त केले. Bureau report, news today 24.